मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, ट्रम्प आणि त्यांची सरकार भारतात विशेष ॲक्टिव्ह झाल्यासारखी आपल्याला दिसते आणि त्यांना काहीही करून मोदींची सरकार पाडायची आहे. मोदी आज ट्रम्पसाठी एक नुकसानदायक फॅक्टर म्हणून समोर आले आणि ट्रम्पसाठी त्यांना हटवणं हे फार गरजेचं आहे. मोदींच्या ऐवजी एक असा पंतप्रधान त्यांना हवा आहे जो अमेरिकेचा गुलाम असावा. अमेरिकेने आदेश दिले की लगेच त्या व्यक्तीने मानावे, जे मोदी आज करायला तयार नाहीये. त्यामुळे ही प्रक्रिया राबवताना मोदींच्या जीवाला देखील धोका निर्माण होऊ शकतो. आणि हे वक्तव्य मी असंच करत नाहीये. ज्या काही घटना मी डोळ्यांदेखत घडताना पाहतोय त्याला समजून घेतल्यानंतर आणि pakistan आणि bangladeshमध्ये यापूर्वी अमेरिकेने जे केलं होतं सत्ता पलटवण्यासाठी, जो घटनाक्रम त्या दोन देशांमध्ये घडला त्याचा अभ्यास केल्यानंतरच मी हे म्हणतोय की खरंच मोदींच्या जीवाला धोका आहे. एकतर ट्रम्पने कोणतीही चर्चा न करता भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावणं, त्यानंतर त्याच दरम्यान अचानकपणे राहुल गांधींना हे आत्मज्ञान होणं की निवडणूक आयोगाने आपल्यासोबत धोका केला, आपल्यासोबत दगा केला की निवडणूक आयोगाने मतदार यादीमध्ये घोळ करूनच नरेंद्र मोदींना निवडणूक जिंकवली आहे. आपल्याला मतदान मिळून सुद्धा, म्हणजे लोकांनी आपल्याला समर्थन करून सुद्धा आपली सत्ता केंद्रात यायला पाहिजे होती, पण निवडणूक आयोगाने मतदार यादीत घोळ केल्यामुळे आपण आज सत्तेत नाही आहोत. आणि त्यांच्या विरोधात जो मोर्चा राहुल गांधींनी तयार केला आहे त्यातून एक जनमानसात भ्रमित वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय आणि हे सगळं तसंच घडतंय. हा सगळा घटनाक्रम तसाच आहे जो bangladesh आणि pakistan या दोन देशांमध्ये अमेरिकेच्या मदतीने घडवण्यात आला होता. राहुल गांधी सुद्धा जे करताय ते देखील अमेरिकेच्या मदतीनेच म्हणावं लागेल. आणि हे सगळं घटनाक्रम समजून घेण्यासाठी तुम्हाला अगोदर हे जाणून घेतलं पाहिजे की pakistan आणि bangladesh या दोन देशांविषयी मी जे बोलतोय या देशांमध्ये अगोदर काय घडलं होतं. सगळ्यात पहिलं तर pakistan मध्ये जेव्हा imran khan पंतप्रधान होता, पंतप्रधान असताना त्या व्यक्तीने pakistan साठी आणि भारतासाठी जर सगळ्यात मोठं काही काम केलं असेल तर पाकिस्तानी सेनेवर जो एक दृढ विश्वास pakistan च्या जनतेचा होता त्याला कमी करण्यात इम्रान खानचं मोठं योगदान होतं. त्याला आपली सत्ताच या देशावर हवी होती आणि आपण पंतप्रधान आहोत, सेना आपल्या अधीन असली पाहिजे आणि आपली सत्तेचं वर्चस्व निर्माण करण्यासाठी त्यांनी जे सेनेला दाबण्याचा प्रयत्न केला त्यानंतर अमेरिका अलर्ट मोडवर आली. कारण pakistan ची सेना ही pakistan मध्ये जे अमेरिकेने न्यूक्लिअर बॉम्ब लपवले त्याचं संरक्षण करते. तुम्ही किराणा हिल्स या जागेचं नाव ऐकलं असेल ऑपरेशन सिंदूर दरम्यान, त्याच जागे त्याच गुफांमध्ये अमेरिकेने आपले न्यूक्लिअर बॉम्ब्स लपवलेत आणि त्याचं संरक्षण करण्याचं काम चीनच्या विरोधात पाकिस्तानी सेना करते. आणि त्याच्याच मोबदल्यात तुम्हाला कधी I am एफमधून लोन मिळतं, कधी वर्ल्ड बँक तुम्हाला लोन देते. अशा प्रकारचे लोन या कारणामुळेच pakistan ला मिळतात. आणि जेव्हा इम्रान खानने pakistan च्या सेनेच्या विरोधातच बंड पुकारण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याला दाबणं गरजेचं होतं.
कारण जर इम्रान खानचं एक हाती वर्चस्व पाकिस्तानवर आलं तर ते न्यूक्लिअर बॉम्ब्सही अमेरिकेला विसरावे लागतील आणि एक देश जो की चीनच्या विरोधात आपण त्याला उपयोग करू शकतो तो देश अमेरिकेच्या हातातून गेला असता. आणि तेच आपलं राखण्यासाठी आपण जे इतक्या वर्षांपासून पाकिस्तानमध्ये न्यूक्लिअर बॉम्ब्स म्हणा किंवा पाकिस्तानी सेनेला तयार करतोय ते आपल्या हातातून जाऊ नये यासाठी सगळ्यात पहिलं तर इम्रान खानची सरकार या लोकांनी अविश्वास प्रस्ताव आणून पाडली. सरकार पाडताच पंतप्रधान पदावरून त्याला खाली उतरवताच त्याच्यावर इम्रान खानवर खोटे आरोप नोंदवण्यात आले आणि त्याला जेलमध्ये डांबण्यात आलं. त्यानंतर न्यायालयाने त्याला शिक्षा ठोठावली. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत जेलमध्ये असताना सुद्धा त्याने निवडणूक लढवली आणि जनतेचं समर्थन इम्रान खानच्या मागे आहे हे जगाला कळालं. पण अमेरिकन सरकारचा चमत्कार, निवडणूक होऊन सुद्धा परिणाम लागूनही त्याचे रिझल्ट्स किंवा कोण किती जागा जिंकलंय हे सांगण्यासाठी अनेक दिवस लागले. कारण जे मतदान लोकांनी केलंय त्यात बदल करण्यासाठी वेळ हवाय आणि तोच वेळ या दिवसांमध्ये अमेरिकन सरकारने पाकिस्तानच्या शहबाज शरीफ गटाला दिला. जेव्हा इम्रान खानच्या पक्षाने एकशे पन्नासपेक्षा जागा जिंकलेल्या होत्या आणि नैतिकदृष्ट्या आणि नियमानुसार सुद्धा इम्रान खानला पंतप्रधान व्हायला पाहिजे होतं, पण अमेरिकन सरकारने ज्या छोटे छोटे पक्ष होते त्यांना एकत्र आणून शहबाज शरीफला पाकिस्तानचा पंतप्रधान बनवला आणि तो पंतप्रधान बनताच तुम्हाला माहितीच आहे की पाकिस्तानने आपली पॉलिसी पूर्णपणे चीनच्या विरोधातही न जाता पण अमेरिकेचा मित्र होण्याचा प्रयत्न केला. imran khan जो अँटी यू एस होता, अँटी अमेरिका होता, त्याला बदलून पाकिस्तानच्या शहबाज शरीफने पाकिस्तानला अमेरिकेच्या जवळ नेण्याचा प्रयत्न केला. इम्रान खानच्या सत्ता पालटामागे अजून एक कारण होतं, ते म्हणजे रूस. रशियासोबत imran khan हा जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होता आणि ज्या दिवशी रशियाने युक्रेनसोबत युद्ध सुरू केलं, ज्या दिवशी ते आक्रमण सुरू झालं त्या दिवशी imran khan रशियामध्ये होता. जेव्हा सगळं जग किंवा विशेष करून पश्चिमी देश रशियाच्या विरोधात स्टेटमेंट्स करत होते, वक्तव्य देत होते, त्यांची निंदा करत होते, तेव्हा imran khan मात्र न्यूट्रल राहण्याचा प्रयत्न करत होता की मी कोणाच्याही बाजूला नाही, मला रशियाही जवळ नकोय किंवा पश्चिमी देश आणि युक्रेनही नकोय, pakistan एक स्वतंत्र देश आहे आणि आम्ही तटस्थ राहू. हे दुसरं पॉईंट होतं ज्यामुळे अमेरिकन सरकार इम्रान खानच्या विरोधात गेली. कारण अमेरिकेच्या सरकारला वाटलं की जो देश आपल्या अधीन आहे आणि आपल्या भूमिकेच्या विरोधात जात असेल तर तिथे सत्ता पालट झालंच पाहिजे आणि तेच इम्रान खानच्या विरोधात झालं. दुसरं bangladesh, जिथे shaikh hasina या bangladeshमध्ये राज्य करत होत्या, पंतप्रधान होत्या आणि मी तर म्हणेन की इम्रान खानपेक्षाही सुप्रसिद्ध नेत्या त्या होत्या. त्यांची सरकार पलटवणं हे जास्त अमेरिकेसाठी सोपं नव्हतं, पण ते देखील अमेरिकेने करून दाखवलं.
आणि त्यामागचं कारण काय होतं, तर अमेरिकन सरकारने शेख हसीनाला एक ऑफर दिली होती, एक मागणी केली होती की आम्हाला bangladesh मध्ये एक अमेरिकन सेनेचा अड्डा बनवण्यासाठी, एक मिलिटरी बेस बनवण्यासाठी, जेणे की आम्ही चीनवर लक्ष ठेवू, त्या बेस बनवण्यासाठी तुम्ही आम्हाला जागा द्या. आता जर शेख हसीनाने ती bangladesh मध्ये जागा दिली असती तर ते bangladeshच्या सार्वभौमत्वावर डायरेक्टली आक्रमण होतं. आपण तर एक स्वतंत्र देश आहोत आणि कुठल्याही दुसऱ्या देशाचं मिलिटरी बेस, एक सैन्य अड्डा आपल्या देशात कसं असू शकतं, हा प्रश्न शेख हसीनाने अमेरिकेला विचारला आणि जागा देण्यास साफ नकार देऊन टाकला. त्यांनी नकार देतात सरकार पाडण्यासाठी अमेरिकेने प्रक्रिया सुरू केली आणि आणलं कुणाला, मोहम्मद युनुस नावाच्या एका बाहुल्याला. त्याला कसंही करून आपण कंट्रोल करू शकतो, त्याच्याद्वारे bangladeshमध्ये आपण अजून जास्त मिलिटरी बेस तयार करू शकतो, एक काय दोन काय तीन तयार करू शकतो. जेव्हा अमेरिकेला हे कळालं तेव्हा shaikh hasina विरुद्ध जेव्हा एक बंड पुकारण्यात आला आणि विद्यार्थ्यांना भडकवण्यात आलं की shaikh hasina तुमच्या विरोधात काम करते, तेव्हा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या दिवशी शेख हसीनाच्या वडिलांनी जे देश बनवलं होतं तेच देश सोडून भारतात शरण shaikh hasina यांना घ्यावी लागली. हे कटकारस्थानं सगळी अमेरिकेने केली जेव्हा जेव्हा हे देश आपल्या म्हणजे अमेरिकेच्या हिताच्या विरुद्ध गेली आणि आज भारत देखील अमेरिकेच्या हिताच्या विरोधात जाताना दिसतोय. एकतर अमेरिकन सरकारला, त्यातही ट्रम्प जेव्हापासून राष्ट्रपती झाले त्यांनी वैयक्तिक जे मोदींनी त्यांचा अपमान केल्यासारखं त्यांना वाटतंय की आपण तीस वेळा बोललो की pakistan आणि भारत यांच्यामध्ये मध्यस्थता मी केली, माझ्यामुळे ऑपरेशन सिंदूर किंवा ते युद्ध थांबलंय. त्यावर भारत सरकारने आपले अधिकृत वक्तव्य असतील किंवा स्वतः नरेंद्र मोदींनी संसदेत दिलेलं ते वक्तव्य असेल की जगातील कुठल्याही नेत्याचा हस्तक्षेप ऑपरेशन सिंदूर दरम्यान जे युद्धबंदी झाली त्यात नव्हतं, कोणाचाही दबाव आमच्यावर नव्हता युद्ध थांबवण्यासाठी. ते ट्रम्प यांनी एकतर आपलं वैयक्तिक अपमान समजलं आणि ट्रम्प राष्ट्रपती झाल्यापासून त्यांनी जे जे वचन दिले होते की मी युक्रेन आणि रशिया या दोन देशांमधलं युद्ध थांबवेन, पॅलेस्टाईन किंवा इस्रायल या दोन देशांमधलं युद्ध देखील मी थांबवेन, या दोन्ही परिस्थितीमध्ये ट्रम्प पूर्णपणे अपयशी ठरलेले आहेत. कुठलंच युद्ध थांबलेलं नाही, उलट ते युद्ध मोठं झालंय आणि या युद्धात ट्रम्प नंतर सुद्धा हजारो लोक मारली गेली आहेत. ट्रम्पने अमेरिकी जनतेला हे वचन दिलं होतं की मी राष्ट्रपती झाल्यानंतर कोट्यावधी गुंतवणूक तुम्हाला आपल्या देशात येताना दिसेल आणि मेक अमेरिका ग्रेट अगेन जे त्यांनी कॅम्पेन चालवलं होतं ते पूर्णपणे अपयशी होताना दिसतंय. अमेरिकेत एकतर टॅरिफद्वारे जो पैसा येताना दिसतोय तो पैसा काही दुसऱ्या देशांमधून येत नाहीये, तो अमेरिकी जनताच आपल्या खिशातून देते आणि त्यामुळे त्या अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात महागाई वाढणार आहे किंवा वाढताना दिसते.
त्या कारणाने आपली प्रतिष्ठा वाचवण्यासाठी आणि प्रसिद्धी मिळवण्यासाठी ऑपरेशन सिंदूर दरम्यान त्यांनी जे काही नाटक, जे काही मनोरंजन करण्याचा प्रयत्न केला, त्यात जेव्हा मोदींनी पाणी फिरलं, ट्रम्पने यानंतरच भारताच्या आणि मोदींच्या विरोधात काम करायला सुरुवात केली. एक तर आता त्यांनी राहुल गांधींना हाताशी घेतलंय, तो व्यक्ती पंतप्रधान त्याला कोणीही करायला तयार होतो म्हटलं की चीन किंवा अमेरिका या दोन्ही देशांसाठी काम करण्यासाठी राहुल गांधी एका पायावर तयार होतात. आणि तेच आपल्याला पुन्हा एकदा घडताना दिसतंय की निवडणूक आयोगाच्या विरोधात, म्हणजे संविधानिक संस्थेच्या विरोधात हे लोक आज मोर्चे बांधणी करतायत. त्या संस्थेने चुकीचं काम केलं म्हणून सरकार ही चुकीच्या पद्धतीने निवडून आली आहे आणि भारतात एक अराजकता तयार करण्याचा प्रयत्न होतोय जो bangladeshमध्ये तयार झाला होता. तुम्हाला जर आठवणीत नसेल तर काही व्हिडिओज मी तुमच्या स्क्रीनवर लावतोय, तुम्ही पाहू शकता की शेख हसीनाच्या बंगल्यावर बांगलादेशी लोक कशी घुसली होती आणि तशीच परिस्थिती भारतात निर्माण व्हावी. आणि जसं शेख हसीनाला आपला जीव वाचवण्यासाठी bangladeshमधून पळावं लागलं, तसंच नरेंद्र मोदींना देखील आपला जीव वाचवण्यासाठी भारतातून पळावं लागलं पाहिजे, अशी अराजकता भारतात निर्माण व्हावी. आणि जे ट्रम्पने डेड इकॉनॉमी, मृत अर्थव्यवस्था भारताला म्हणलं होतं, ते खऱ्या परिस्थितीत उतरावं, भारताची अर्थव्यवस्था पूर्णपणे पडावी, पूर्णपणे नेस्तनाबूत व्हावी, यासाठीच रचलेलं हे षडयंत्र आहे. असो मित्रांनो, आता हे सगळं यावरच अवलंबून आहे की येत्या दिवसांमध्ये हे निवडणूक आयोगाच्या विरोधातला मोर्चा किती मोठं होतंय आणि जनता याला किती प्रतिसाद देते, त्यावरच आपल्याला कळेल की अमेरिकेने तयार केलेलं हे नियोजन भारतात सुद्धा यश प्राप्ती करतं का. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.